प्रेम सुखा करता, हरी सुखा करता संत नामदेव महाराज आपल्या भक्तांचं रक्षण करण्याकरता पांडुरंगाला प्रार्थना करतात. देवा पांडुरंगा, कल्पनेची बाधा न हो कवने काळी, ही संत मंडळी सुखी असो. हा, आणि म्हणून नामदेव महाराज म्हणतात की बाबा, सर्वात मोठा परमार्थातला जर शत्रू कोणी असेल तर तो अभिमान आहे. चांगला जर बारकाईने विचार केला तर दुर्योधन होता का नाही? दुर्योधन, दुर्योधनाला दिवसातून दहा वेळा कृष्ण दर्शन होतं. किती वेळा? दहा आणि जास्त म्हटलं तरी, शंभर वेळा म्हटलं तरी सतत तो करू शकणारा होता. कोण? दुर्योधन. पण अहंकारासाठी जीव देणारी ही माणसं बरं का. अहंकार इतका भयंकर असे रद्दी वस्तू आहे, इतकी रद्दी वस्तू आहे, क्रोध इतकी रद्दी वस्तू आहे की मात्र जिंकलेला माणूस खाली पडतो. तुम्ही महिनाभर समजा नामस्मरण केलं, चिंतन केलं, एकच दाव चांगला दात मिठ्या खाद्यात सगळं वाया गे. एकचदा फक्त तुम्ही कडकडून कोणाला जर क्रोध केला तर महिनाभर केलेल्या चिंतनाचा उपयोग नाही. म्हणून महाराज म्हणतात की क्रोधही तसाच मात्र रद्दी आहे आणि अभिमान तर इतका रद्दी आहे. चांगला सुसंस्कृत, गुणवान, कलावान, नीतिवान, धैर्यवान, सगळेच गुण संपन्न असणारा जीव जर त्याने असं थोडा जरी अभिमान केला ना तरी सुद्धा त्या ठिकाणी तो मात्र पडतो खाली. आणि म्हणून म्हणतात तो, कारण भगवंत तो सहन करत नाही. मेरू तो समान भार देवा,
मेरू तो समान भार देवा, मेरू तो समान भार देवा.
महाराज म्हणतात तीळभरी तीळभरी जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. म्हणून अभिमान मात्र तुका म्हणे नरकी घाली अभिमान. हा, जरी तुका म्हणे नरकी घाली अभिमान, जरी हा जरी का होय ज्ञान गर्भताठा. अशा पद्धतीने मात्र मात्र या ठिकाणी अभिमानामुळे जीव मात्र वाया जातो. आणि तो अभिमान कोणालाही होतो बरं का, जास्त करून सज्ञानाला होतो. सज्ञानाच्या झोंबेकंठी नाना संकटी नाचवी. आणि काही वेळेला मात्र तो अभिमान ज्या वेळेला आपण त्या अभिमानाला जर आपण त्याचं तो जात नाही हा, परंतु त्याचं जर तोंड आपण थोडं फिरवून टाक फिरवून दिलं ना, हा त्याचं मुख त्याची दिशा जर फिरवली ना तर मात्र तो अभिमानाचं सुद्धा स्वरूप बदलतं बघा. हा, मला अभिमान आहे माझ्या रामाचा, मला अभिमान आहे माझ्या सद्गुरूंचा, मला अभिमान आहे कैवल्य सुखाचा, मला अभिमान आहे माझ्या हृदयामध्ये जे सद्गुरुनाथांचं वैभव आहे त्या वैभवाचा, मला अभिमान आहे माझ्या संप्रदायाचा, मला अभिमान आहे मी भोगलेल्या प्रत्यक्ष अनुभूतीचा.
मला अभिमान आहे मिळालेला साक्षात्काराचा. आणि त्या अभिमानाची दिशा जर अशा पद्धतीने फिरवली ना, तो अभिमान सुद्धा काय होतो, पोषक ठरतो, पोषक. आणि म्हणून तो मात्र पोषक होण्याकरता सत्व गुणाकडे त्याची वृद्धी होण्याकरता महाराज म्हणतात की बा त्याचा जो वारा आहे, तो अभिमानाचा जो वारा आहे तो मात्र राजसाला लागू नको. राजस राजस तत्व म्हणजे काय? राजस हाय बी खरं आणि ते बी खरं, संसार बी खरा, परमार्थ बी खरा, असे दोघं बाजूने मात्र हात ठेवला जातो. तर tukaram_maharaj म्हणतात त्या ठिकाणी दोन्ही पेवावरी ठेवू जाता हात आणि करीती आघात शरीराचा, प्रपंच परमार्थ संपादीन दोन्ही एकही निधानी हाती नाही. महाराज म्हणतात तुका म्हणे त्याशी दोहीकडे धक्का आणि शेवटी तो नरका माझी पडे. आणि म्हणून एकच घडतं जीवनामध्ये, हृदय एकच आहे, मन एकच आहे, बुद्धी एकच आहे, चित्त एकच आहे, अभिमान एकच आहे. फक्त त्याची दिशा ज्या वेळेला तुम्ही सत्व गुणाकडे वृद्धी करता, सत्व गुणाकडे वळवून देता, तर त्या ठिकाणी राजस राजस जी गोष्ट आहे त्याच्यातून सत्वगुणाकडे ज्या वेळेला तुम्ही तो अभिमान वळवता तर तो भगवंताला सुद्धा तो प्रिय वाटतो, तो अभिमान सुद्धा प्रिय वाटतो आणि तो जीव उत्तीर्ण त्याला जाऊ शकतो. तोच अभिमान राजसाकडे जर वळाला, राजस तत्वाकडे, रजोगुणाकडे जर वळाला अभिमान, तर त्या ठिकाणी तो जीव मात्र परमार्थात असून सुद्धा काय करतो सांगू, मोठला मोठला मठे बांधी, शिष्य पैसा जमा करी, हो असा एकदम बिलकुल पोतान पोता पोतान पोता थप्यान थप्या थप्यान थप्या रात्रंदिवस इतका पै इतका पै इतका पै सरी जाई, पण पयानं थांबाडाव. कशामुळे घडतं हे? जो जो अभिमान आहे ना, त्या अभिमान नावाच्या तत्वाने रजोगुणामध्ये प्रवेश केला आणि म्हणून काय झालं तर त्या ठिकाणी धावतच जाईल, धावतच जाईल, कितला पैशी बराबर, दोन्ही पाय बराबर, अशा पद्धत धावतच जाईल, तो थांबणार नाही. आणि म्हणून नामदेव महाराजांनी सावध केलं की बाबा अहंकाराचा वारा न लागो राजसा. हा माझ्या विष्णुदासांना त्याचा वारा रजोगुणाच्या ठिकाणी त्याचा वारा. आणि मी अगोदरच बोलून गेलो की रजोगुण सुद्धा आपला नाही, सत्वगुण सुद्धा आपला नाही, तमोगुण सुद्धा आपला नाही. नामचिंतनाने हे गुण बदलतात, तुम्ही गुणातीत होता, गुणाच्या पलीकडे तुमची धाव आहे, परेच्या पलीकडे तुमचं साम्राज्य आहे, पली परेच्या पलीकडे तुमचं वैभव आहे. कारण तुम्ही सर्वसाधारण साधक नाही, तर तुम्ही मात्र स्वानंद सुखाचे आनंद यात्री आहात. आणि म्हणून संतांचं देणं तुमच्याकडे आहे, संतांचं वैभव तुमच्याकडे आहे. आणि म्हणून तुम्ही मात्र जे मागाल ते तुका म्हणे आम्ही जी जी इच्छा करू आणि ते ते कल्पतरू पुरविशी इच्छावे ते जवळी हरीचे चरण सर्व नारायण देतो तुझ. इतकं सामर्थ्य आहे कुणाकडे? साधकाकडे बर का.
साध ज्याचं हृदय हे संतांच्या दिशेनं वाटचाल करताना व्यापकत्वाच्या दिशेनं त्याची गोष्ट करतो. आणि महाराज, आणि तेच हृदय ज्या वेळेला रजोगुणाकडे वळतं, तेच हृदय तमोगुणाकडे वळतं, तर भयंकर भानगडी होतात नाही का? संप्रदाय संप्रदायामध्ये तेढ निर्माण होते, संप्रदाय संप्रदायामध्ये स्वार्थ निर्माण होतो, अभिमान निर्माण होतो, हा सगळा प्रकार. पण समजा जर जीवाने यथोचितपणे जर नामस्मरण केलं तर महाराज म्हणतात की तो निश्चित उत्तीर्ण त्याला पावतो. म्हणून नामदेव महाराज भगवंताकडे प्रार्थना करतात विष्णुदासांसाठी, अहंकाराचा वारा न लागो राजसा माझिया विष्णुदासा भाविकाशी, कल्पनेची बाधा न हो कवने काढी, ही संत मंडळी सुखी असो. आणि तो विटेवर असलेला वैकुंठनाथ इतका दयाळू आहे दादा, विष पाजणाऱ्याला मोक्ष देतो, इतका तो दयाळू आहे. तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देतान मनशी पात्रा पात्र, कैवल्या ऐशे पवित्र वैरिया दिदले. आपला लेकरूल कोणी विष पाजाली तर आपण काय करतो, टंगड्या तरी उपटी दिसू, बरोबर का नाही? पण विष पाजायला आलेली पुतना यशोदा आईच्या अगोदर तिला मोक्ष दिला. तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देतान मनशी पात्रा पात्र, कैवल्य ऐशे पवित्र वैरिया, उदार तो हरी ऐशी कीर्ती चराचरे, अनंत हे थोरी गर्जता ती पवाडे. विटेवरी ज्याची पाऊले तोची एक दानशूर दाता. कुठे तो? प्रत्येकाच्या हृदयात आहे. त्याचं भजन केलं पाहिजे का नको? काय मत आहे तुमचं? केलं पाहिजे का नको? सांगा ना मग, बोला ना, केलं पाहिजे का नको? हात मोकळे करा आणि प्रसन्न अंतकरणाने त्याचं भजन करा. विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा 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 रखुमाई,
विठोबा टाळी वाजवा टाळी.
विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई. बोला हो. हा जय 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 विठोबा रखुमाई. माईकवर बोला महाराज. जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई
जय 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 विठोबा रखुमाई
जय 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 विठोबा रखुमाई
जय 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 विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
रखुमाई रखुमाई रखुमाई रखुमाई.
विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा कल्पनेची बाधा न हो कवने काडी ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझी या विष्णुदासा भाविकाशी कल्पनेची बाधा न हो कवने काडी ही संत मंडळी सुखी असो. सज्जनो, चांगला जर बारकाईने विचार केला, साधू संत रात्र हाडाची काड रक्तात आपलं हाडाची काड करून मात्र तुम्हा आपल्यासाठी अविरत ही कैवल्य सुख जीवासाठी प्रदान करतात. चांगला जर बारकाईने विचार केला तर मात्र ही जी गोष्ट आहे ही गोष्ट सहजासहजी तुमच्या आपल्या जीवनामध्ये आलेली नाहीये. तुम्ही सर्वसाधारण साधक नाहीयेत, तुम्ही आनंद यात्री आहेत, आनंदाचे मार्गस्थ झालेले लोक आहात. म्हणून तुम्ही फक्त चिंतन करा हो. चिंतन केल्यानंतर असं प्रकारचं सामर्थ्य तर आम्हाला कशाचं काय. आम्ही चांगला जर बारकाईने विचार केला, आम्ही सुद्धा असंच मात्र एखाद्या फाटीला आम्ही धरलं, हळूहळू चढता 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 इथपर्यंत आलो. साधू संतांची कृपा, जे काही बोललं जातंय नाही त्याच्या कृपेचाच प्रसाद आहे. बाकी वास्तविक पाहता व्यवहारात आम्हाला काय नाही, आम्हाला पण कोणी बी पाचशे लई जात बुडाई देस. व्यवहारामध्ये इतके आम्ही हुशार आहेत बरं का, पण इथं मात्र आम्ही कोणाला बोलू देत. त्याचं कारण असं आहे, भगवंताची जी कृपा आहे ती इतकी मात्र सुंदर अशा प्रकारे आमच्यावर झाली. परमात्म्याचं काय कोण जाणे कुठल्या जन्माची पुण्याई असेल. म्हणून महाराज म्हणतात भगवंताच्या नामाचा जो प्रसाद आहे, नाम म्हणजे काय? तुम्ही म्हणतो मग आम्ही काय नाव लेतत नाही का? आम्ही रोज भजन का अगरबत्ती लावतो, नाराय फोडतो, नवस करतोस, बठ्ठ करतोस ना बाबा आम्ही. बापरे, आम्ही पार कितला कितला लोक आम्ही गाड्या बरी बरी शिवर गो, तुमले माहिती का? हा काही बियाडापणा करतोस तुम्ही, आम्ही काही कमी देवदेव करतोस का आम्ही? पण सज्जन हो, आनंदाची गोष्ट आहे, करतात ते तोही आनंदाची गोष्ट आहे. पण मुद्दा महत्वाचा या ठिकाणी असा आहे की हृदय हृदयामध्ये जो विश्वास असतो का नाही, विश्वास तो परिपक्व होण्याकरता संतांना शरण जावं लागतं आणि संत परंपरेने येत असतात. हा, आणि परंपरेने संत ज्यावेळेला आपण त्या जातो, त्या दिशेनं आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला मात्र त्या ठिकाणी आपल्याला निश्चित अशा प्रकारे तो प्रसाद प्राप्त होतो. कारण का, कुठलीही गोष्ट, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण, चमत्कार आपण बघत असतो की लगेच तयार होतो बुवा, लगेच राग देताच पाक व्हायला पाहिला ती. आता लोकांना कसं पाहिजे आणि लोकांना गुरु कुठला पाहिजे की आमना संसारनी जोई अशी भर कशी भर जायला पाहिजे. दुसरं कैवल्य सुख बीक नाम परमात्मा नको नको ते नको. हा यंदा पोऱ्या पास होई का, त्याला पोरगी भेट जाई का, हो नातू होई जाई का. हा या सगळ्या गोष्टी आम्ही देवाकडे मागतो, संतांकडे मागतो. पण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मात्र अनेक जन्मामध्ये तुम्ही उपभोगल्यात बरं का. तुम्हाला हजारोनी संख्येने मुलं झाली, सगळ्याच पद्धतीचा प्रपंच तुम्ही मागे करून आलात. मागे बहुता जन्मी हेची करीत आलो आम्ही. आणि म्हणून आता कुठंतरी हे थांबावं, कुठंतरी या जीवाला शांती लाभावी, समाधान सुख लाभावं, एवढ्याकरिता भगवंताचं नामस्मरण चिंतन म्हणजे काय? उपजली या बालकाशी नाव नाही तयापाशी आणि ठेविल्या नावाशी ओ दे तुटी. मी जर म्हटलं हे श्याम आहेत तर मी सिद्धच करू शकत नाही हे श्याम आहे. जर डोक्याला हात लावला तर डोकं आहे, आणि दाढीला हात लावला दाढी, हाताला हात लावला हात, पायाला पाय हात लावला पाय, मग श्याम कुठे आहे बरं का? तसं या शरीराला ओळखण्याकरता मात्र जे ठेवण्यात आलंय त्याला नाव असं म्हणतात. हा राम हा कालचा पुत्र दशरथ दशरथाचा अनंत युगाचा आत्मा राम, रामाशी राम ठाऊक असता का शरण जाता वशिष्ठाशी, किंवा कृष्ण गुरु सांदीपनी परब्रह्म दावेले.
अनंत काळाचा आत्माराम जाता वशिष्ठाशी
रामाने गुरु केला, कृष्णाने गुरु केला का? तर ते मात्र आदर्श घालून गेले की बाबा गुरुच्या परंपरेतूनच जीव मात्र देवापर्यंत जाऊ शकतो, अन्यथा जाऊ शकत नाही. आज गेला तरी उद्या गेला तरी अनंत जन्मात गेला तरी जावं लागेलच, हे परमसत्य आहे. आणि म्हणून साधू संतांनी जीवाच्या कल्याणाकरता जे निवडलेलं आहे, संत एकांती सर्व सिद्धांत शोधिले, ज्ञानदृष्टी अवलोकिले, निवडून काढिले सार, ते हे श्रीहरीचे नाम सकळ पातका करी भस्म.
बैसले शोधिले
आणि म्हणून सुंदर अशा प्रकारे त्या नामाची व्यवस्था केलेली आहे परंपरेनं. आणि म्हणून ते नाम सज्जनो जो जीव घेतो, हा महाराज म्हणतात त्याचं निश्चितपणे कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. हा आणि जो मात्र आनाकानी करतो त्याची भिवंडी झाल्याशिवाय राहत नाही बरं का. चांगला जर बारकाने विचार, त्याचं कल्याण होणार म्हणजे होणार.
होणार.
कोणाचं कल्याण होणार? ज्याच्या मुखात भगवंताचं नाम आहे. ज्या मुखे निदान पांडुरंग नामा म्हणे तया असावे कल्याण.
पांडुरंग.
बोला.